फायनली delivery वगैरे झालेली आहे. की बाळ जे आहे ते थोडं श्वास घ्यायला त्रास होतोय म्हणून एन I C यूमध्ये ठेवायची गरज पडलेली आहे. बाहेर जाऊन आ- रडू नको ना ग कोमल, आता हॅप्पी राहायचंय तुला. का ग ती रडायली?
घेतली.
नुसतं रडायला लागली बाबा सकाळपासून. मित्रांनो, गुड न्यूज येणार आहे घरी, रडायचं काय त्यामध्ये? पाच मिनिटामध्ये माहीत पडणार आहे. आता शिजर होऊन जाईल पाच मिनिटामध्ये. चला.
बरं कोण काय दिलं बरं पाडलं तुका होते.
का झालं आजीबाई, रडू यायला का आजीबाईला?
हो बाबा.
काहून? अरे रडू नका, चांगली गोष्ट आहे ना. हा.
मी नाचायली म्हणून तो कसाला मी
रडता कशाला त्यात आता? ती कोमल पण इमोशनल होईन मग. का ग कोमल?
नाही.
पाय पडले बाई देवाचे.
हा पण देवाच्या.
चला, रडू गिडू नका बाबा. चला, देवाला दिवा घेवा लावा. चल बेटा. जास्त दुखतंय का? आणि मॅडमने ड्रेस पण चेंज करून घेतला. काय सांगा तुम्हाला एवढ्या गडबडीमध्ये. चल, मम्मी पण रडती का काय?
मग काय तर.
बाहेर जाऊन आ- रडू नको ना ग कोमल, आता हॅप्पी राहायचंय तुला. का ग ती रडायली?
कवाची
घेतली.
काय कमाल आहे बाबा आणि काय नाही.
कवाची रडायली? कवाची रडायली?
आई रडू नको ग, आपल्याला धीर धरणे माहिती का? रडतं कशाला विनाकारण? आजी रडू नका, आईला बी रडू यायला त्या गोष्टी.
कमाल आहे बाबा यांची. चला चल, रडती कायला तू? येडी झाली का ग? ती बी रडू राहिली ना. घे ग.
पाणी पे, गुळ नका.
नको, ती साखर खाल्ली आहे. चल.
तोंडाला हात फिरवून.
चला. हम्म. काय करते परी? परी ॲपल खाती? परी तू ॲपल खाती बाळा?
खाऊ ना. ते नाही घेऊ. खाली पडलं खाली नाही.
किट आलेली आहे, शिजर किट. फाईल फाईल ठेवून दे, ठेवून दे फाईल. आई ते ॲपल कापलेले ना पूर्ण खाऊ घाल, नाही तर तू खाऊन घ्या आता बाकीचं, ते खराब होऊन जाईल. तर ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम असा झालेला आहे की कोमल आता आतमध्ये नेत आहे आणि मला बघा धावपळीमुळं किती घाम आला आहे. इथं फक्त आई, मी, परी आहे, बाकी कोणी नाही आमच्या इथलं तरी.
काय का तुला? हां, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, कशी धावपळ चालू होती. त्यातल्या त्यात मॅडमनं दवाखान्यात जायचं म्हणून ड्रेस वगैरे चेंज करून घेतला होता. पण आता इथं आल्यानंतर परत तिला गाऊन घालायचा आहे. तर तिला आता चेंजेस का चेंज करायचं आहे, गाऊन घालायचे आहे. तर इकडे बा तू, चल तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ. तिची मम्मी पण येते आज कोमलची, पण त्यांना यायला जरा वेळ आहे, तोपर्यंत कदाचित delivery झालेली असेल. आता नेत आहे आतमध्ये आणि मला पण खूप टेन्शन होतं आहे की तुम्ही सगळ्यांना प्रार्थना करा की सगळं काही सुखरूप होईल. आम्ही पण देवाला प्रार्थना करतोय, नाही का? आणि आपल्यासोबत आहे कोमल. चला, कोमल आतमध्ये जाते, तर तिला एकदा बोलून घ्या सगळ्यांनी. किती दुखतंय बाई आता?
कमी झालं.
थोडं कमी झालं दुखणं. ठीक आहे, तू जाती आतमध्ये आता.
जाऊन नाही आला ना.
तिच्या गळ्यात पण काहीच नाही, हातात काहीच नाही, सगळं काही काढलेलं आहे आणि ती जाती आता. एक सेकंड थांबा. तर हां मॅडम, आता तुम्ही पुढचे दीड महिना तरी तुम्हाला आता बेड सोडायचं नाही, मग कसं हो?
पिना काढून घे.
त्रास होतो, वाईट वाटतंय की नाही?
वाटतं ना.
वाटतंय का? तर कोमल जाती आता आतमध्ये, तिथे गाऊन वगैरे चेंज करून तिला जायचं आहे. ती फक्त थोड्या वेळ थांबलेली आहे, बघू आता काय होतंय तर. आणि सगळ्यांना परत एकदा प्रार्थना करा कोमलचं सगळं व्यवस्थित होईल असं. तर आपण आईकडे जरा येऊया. देवाला हातगीत जोडले का नाही बाई?
जड.
जोडले का? काय होईल, मुलगा होईल का मुलगी होईल?
काही नाही.
आता रडती कशा पागल, नुसतं रडायला लागली बाबा सकाळपासून. मित्रांनो, गुड न्यूज येणार आहे घरी, रडायचं काय त्यामध्ये? पाच मिनिटामध्ये माहीत पडणार आहे. आता शिजर होऊन जाईल पाच मिनिटामध्ये, रडायचं काय त्यामध्ये? हां, आता
चल ना बाई, लास्ट झालाय.
तर तिकडं सिस्टर आले त्यांना घेण्यासाठी.
चल.
लगेच जाताय का घेऊन?
मम्मी बाई.
तर परी पण जरा रडतीये. मी ए सी चालू केला आहे, पण फॅन पण चालू करतो जेणेकरून गरमी होणार नाही. घेऊन गेले कोमलला. हे घे ॲपल का, चल चला. आपली नगरची आई येईल, नगरची आई, नगरची आई येईल ना. तर
आपण जाऊ ना. ए मम्मीच्या मम्मी लाव. हा, द्या बाप्पा लाव.
बस थोड्या वेळ, पप्पा आहे ना तुझ्यासोबत.
हे पाय पा, माझ्या पायात काय लागलं बा. औ गोळी.
तर काय विषय माहिती आहे का, जेंट्सला तिकडं अलाउड नाही म्हणतात, आई वगैरे जाईल. आता ओटीमध्ये घेऊन चाललाय तिला, जात आहे तिला, सलाईन वगैरे लावताय.
थांब, आपण जाऊ. हे इकडून दादा आले.
कुठं चालली, कुठं चालली, कुठं चालली, थांब, कुठं जायचं?
आपण जाऊ बाहेर जायचं.
बाहेर नाही जाऊ बाळा.
गाड्या येतात, गाड्या पोलिसाच्या.
हा मामा यायला ना आपलं, थांब ना.
इथून दिसते आपली चंद्र.
तर बघू, जेवढं टेन्शन तुम्हाला आहे तेवढं टेन्शन मला देखील आहे. मला टेन्शन याचं आहे की सगळं सुखरूप झालं पाहिजे, बाकी दुसरा काही विषय नाही आहे. आणि बघू आता काय होतं काय नाही, तर होईन सगळं ठीक होईन. थांबा जरा, काय चला मी तुम्हाला एक दोन मिनटात भेटतो.
मला दाखव म्हणते मम्मी घरात.
काय कुठे गेली मम्मी? मम्मी कुठे गेली?
घरात.
कशासाठी?
बाबा आणायला.
बाबा का बाबू?
बाबू
बाबू आणायला गेली का?
बाबू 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 बाबू.
तर ती एकटी थांबली केव्हाची वाट बघत, केव्हा येते मम्मी केव्हा येते. इकडं आई बसलेली आहे आणि इकडं ती आहे. आतमध्ये नेलेलं आहे कोमलला. आता काय होतंय कळल थोड्या वेळात, नाही का? ती परीला लागलेली आहे सध्या भूक. तिला ॲपल वगैरे खाऊ घातलं, पण ॲपलला काही खूप भागत नाही आहे, तिला भाजी पोळीच पाहिजे. तर घरून डबा येतोय पण जरा वेळ आहे, जरा वेट करूया. बघा आली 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 आली. हां हां,
गाली दोन कडे
गाडी पाहती. हां, खरं तर परीला मम्मीची शिवाय राहायची सवयच नाही आहे.
ते दोन
कुठे गेली मम्मी? आता मम्मी बाहेर बी जायचं असेल ना तर मम्मीला सोबत घे म्हणते, पण ती आता मम्मी आतमध्ये गेलेली केव्हाची वाट बघती. घरी घरी जायचं बाळ आपल्याला नाही?
आपले बाबू ना.
आपल्या बाबूला घेऊन जायचं का? बाबूला घेऊन जायचं म्हणते घरी. अवघड आहे बाप्पा, काय सांगावं. तर असा काही विषय. इथं ए सी वगैरे आहे या रूममध्ये. झोप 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 ना जरा, झोप इथं झोप. चल माझ्याकडे इकडे चल. झोपते का थोड्या वेळ तू? थोड्या वेळ झोपते का तू? हा का झोपतेस का? होय झोपते का? हा झोप मग चल. तसं नको करू, तोंडात बोट नको घालू. हां, तर आता कळेल थोड्या वेळात काय विषय आहे काय नाही. आणि परीची आजी पण येते, नगरची आजी आहे ना बेटा. इथं गरज आहे एक जणाची अजून, त्यामुळं आता सध्या इथं कोण कोण आहे? इथं मी आहे, सुदर्शन आहे, आई आहे आणि परी आहे. आम्ही चौघजण आहे. ए थांब बेटा, ठेव ठेव ठेव, तसं नाही करू, खाली पडन खाली पडन खाली पडन.
Happy birthday.
हां केक आहे का तो? हॅपी बर्थडे करायली वेळ आहे. राहू दे राहू दे, तसं नको करू, तसं नको करू पिल्लू पिल्लू तसं नाही करू का.
Happy birthday.
अंबाबाई माझी परी बघा, माझी परी जर झोपते आता. डोळ्याला डोळ्याला डोळ्याला. तर चला बघू काय होतंय. तर भूक लागली काय? मस्त आहे का? कसं आहे? किती भूक लागली?
डोक्याला लागन ना, आदळन ना डोकं, तसं नाही करू.
फायनली delivery वगैरे झालेली आहे की बाळ जे आहे ते थोडं श्वास घ्यायला त्रास होतोय म्हणून एन I C यूमध्ये ठेवायची गरज पडलेली आहे. इकडे परी रडते कारण तिला मम्मी हवी आहे. काय पाहिजे तुला? ती मम्मी आतमध्ये येईल, थांब दोन मिनिटं थांब फक्त. तर असा काही विषय झालेला आहे आणि thank you so much सगळ्यांनी एवढी प्रे केली आणि खूप छान प्रकारे असं सीझर झालेलं आहे कोमलचं ॲक्च्युअलमध्ये आणि आम्हाला खूप आनंदित आहोत.
जवळ ये ना मग.
जे आम्हाला पाहिजे होतं तेच झालेलं आहे आणि सगळेजण खूप खुश आहेत. तर मी बाळ वगैरे जे आहे तुम्हाला लवकरात लवकर दाखवेल माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि कोमलसोबत देखील मिळवेल. पण कोमल सध्या बेशुद्ध आहे आणि बाळाचं वजन वगैरे विचारायला घ्याल तर जवळपास तीन किलोच्या आसपास बाळाचं वजन आहे. हे बाळाचं वजन सांगत नसता पण मी तुम्हाला सांगतोय आणि ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला आमच्या बाळाचे एक ठ पायाचे जे ठसे असते ते देखील दाखवणार आहे. आणि सगळ्यांना खूप छान प्रे केलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. आणि चला कोमल आली की तुला दाखवतो मी, परंतु ती सध्या बेशुद्ध आहे पण इकडे घेऊन येणार आहे तिला एक दहा पंधरा मिनिटामध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये. सध्या सीझर चालू आहे तिचं, म्हणजे बाळ वगैरे व्यवस्थित आहे पण प्रॉब्लेमच झाला, त्याला श्वास घ्यायला थोडे त्रास व्हायला आहे, हालचाल वगैरे व्यवस्थित आहे. आणि बघू आता काय होतंय, तर काही झालं तर मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत कळवेल. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी शेअर देखील करा आणि सबस्क्राईब करा. काय चला, आणि परत एकदा सगळ्यांना खूप खूप thank you.